नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललो आहे जय भद्रा डेअरी फार्मवर. पण त्यापूर्वी म्हणलं आपण जे प्रसिद्ध मंदिर आहे आपलं भद्रा मारुती, एकदा मी पण दर्शन करतो आणि तुम्ही पण दर्शन करून घ्या. तर जसं तुम्ही बघू शकता, आता आपण आलेलो आहे परिसरामध्ये मंदिराच्या. एंट्रन्स आहे, आपण मध्ये आलेलो आहे. नंतर आपण दर्शन वगैरे घेऊ आणि मग जे आपलं जय भद्रा डेअरी फार्म आहे तिकडं आपण जाणार आहे. तर मित्रांनो, आपला कॉन्टॅक्ट वगैरे काही झालेलं नाही. आपला कॉन्टॅक्ट वगैरे काही झालेलं नाही, पण आपण तिकडे जाऊन बघू ओनर वगैरे आहे किंवा नाही. तर बघू आपल्याला एंट्री भेटते नाही भेटते. त्यानंतर मी तुम्हाला तिकडे गेल्यावर दाखवतोच काय सीन आहे काय नाही. असं आहे मंदिराची एंट्री. तुम्हाला सगळ्यांनी दर्शन करून घ्या. जय भद्रा मारुती की जय. सगळ्यांनी एकदा दर्शन करून घ्या. तर आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे, तुम्ही बघितलं तसं परत दर्शन करून घ्या. हे आपलं एक्झिट आहे आता. त्यानंतर जसं तुम्ही बाहेर निघशाल, इकडं शनेश्वर महाराजाची मूर्ती आहे, त्यांचं पण दर्शन करून घ्या. तर दर्शन वगैरे आपण करून लगेच रिटर्न जाणार आहे भद्रा डेअरी फार्मवर. तर सगळ्यांनी दर्शन करून घ्या. तुमचं दर्शन झालंच असेल. तर मित्रांनो, आता आपण निघतोय भद्रा डेअरी फार्मवर. बघू आता तिकडे जाऊन. इकडून जवळपास 7 ते 8 किलोमीटर आहे. लोकेशनवर गेल्यावर आपल्याला कळेल पुढचा विषय काय आहे काय नाही. तर बघूया आपण. आणि मी प्रयत्न करेन 100% तुम्हाला फार्म वगैरे दाखवतो, माहिती वगैरे घेऊ आपण. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इकडं थांबवतो मी. तर चला मित्रांनो, आता मी इकडून निघतोय. बाकी परिसर तुम्ही बघितला असेल, कोण कोण आलेलं आहे इकडं दर्शनाला नक्की सांगा, कारण पुरं महाराष्ट्रामध्ये आपले व्हिडिओ जात असतो. तर भद्रा डेअरी फार्मवर कोण कोण आलेलं आहे काय काय नाही, परिसर बघितला तर दर्शनाला इकडं कोण कोण आलेलं आहे काय सगळ्यांनी एकदा कमेंटमध्ये सांगा आणि कमेंटमध्ये जय भद्रा मारुती होऊन जाऊ द्या. तर चला आपण आता चाललोय फार्मवर. तर बघूया तिकडं ओनर वगैरे आहे की नाही, कोण आहे काय आहे. तुम्हाला फार्म पूर्ण दाखवायचा प्रयत्न करेन मी, कारण आपला कॉन्टॅक्ट झाला नाही आणि कॉन्टॅक्ट नंबर पण माझ्याकडे नव्हता. आणि भरपूर कमेंट आल्या होत्या की भद्रा डेअरी फार्म जो आहे भरपूर कमेंट आल्या की भद्रा डेअरी फार्म जो आहे, Jay bhadra dairy farm, तिकडे जाऊन एकदा व्हिडिओ बनवा. तर मला कॉन्टॅक्ट नंबर अजून पण भेटलेला नाही, पण मी आज डायरेक्ट प्रत्यक्ष तिकडे जातोय. त्यानंतर पुढचा विषय बघू काय होतं काय नाही. आता मी निघतोय, तर चला आपण डायरेक्ट जाऊ आता फार्मवर. तर आपण चाललो होतो मित्रांनो भद्रा डेअरी फार्मचा रस्ता तुम्ही बघू शकता. तुम्हाला सांगितलं Jay bhadra dairy farm पूर्ण जंगलाचा रस्ता आहे. त्याच्या पहिले मी पूर्ण असं भावनगर चढून आलो, पूर्ण घाट, म्हणजे सुलतानपूरमध्ये आहे, रत्नापूर म्हणजे खुलताबाद तालुका. इकडं आतापर्यंत या फार्मवर आलो नव्हता, पण कॉन्टॅक्ट पण नव्हता. तर चाललोय तिकडं, आता बघूया कॉन्टॅक्ट वगैरे भेटतो नाही भेटतो. रस्ता तुम्ही बघू शकता कसा आहे, पूर्ण डोंगरामधून आलेलो आहे. आता विचारायला बी कोण नाही नेमका रस्ता बरोबर आहे का नाही आहे, बघू आता काय होतं. एक दोन तीन जणांना विचारलं मी, हा रस्ता सरळ आहे म्हणे, सोडू नका. समोर या असं इकडं दिसतंय मला, म्हणजे त्यांना मिलिटरी स्कूल वगैरे बी काहीतरी ओपन केलेलं आहे इकडं. सरळ जा तुम्हाला दिसून जाईल. पूर्ण डोंगरामध्ये मित्रांनो बघू शकता तुम्ही. एकदा जाऊन बघू आपण, गेल्याशिवाय आपल्याला कळणार. एकदा जाऊन बघूया. इकडं शेततळ वगैरे तर दिसतंय. गेट तिथं रस्ता जातो म्हणजे डायरेक्ट गेट आलेलं आहे ते. बहुतेक फार्म आता असं एकदा विचारून घेऊ आपण कोणाला तरी. इकडं काहीतरी स्टोरेज वगैरे चालू आहे. एकदा मी विचारतो कोणाला तरी. जसं बघू शकता मित्रांनो तुम्ही, बहुतेक फार्म हाच आहे. एकदा आपण विचारपूस करून घेऊ नेमकं कोणता फार्म आहे काय ते वगैरे. बोध वगैरे इकडं दिसतंय. इकडं खाली आहे गाईचं विषय. एकदा आपण गाडी लावूया सावलीत, इकडं विचारपूस करू कोणाला तरी. तर जसं मित्रांनो तुम्ही बघताय हा गोठा आहे पूर्ण. तर एकदा आपण जाऊ आता एंट्री गेटवर वगैरे बघूया विचारून कोणाला की फार्मला वगैरे व्हिजिट द्यायची, तर नेमकं इकडं कोणी आहे का नाही आहे आपण बघूया, विचारपूस करू कोणाला तरी.
तर मध्ये आलेलो आहे आपण, इकडं कोणी दिसत नाही. इकडं नवीन शेडचं काम चालू आहे I think. इकडे पूर्ण मुरघास वगैरे भरून ठेवलेलं आहे पॅकिंग. चला पुढं जाऊ आपण, कोणी दिसलं तर विचारपूस करूया. थोडं मध्ये आलो होतो, इकडं भुसा वगैरे दिसतोय तुम्हाला स्टोअर करेल. हे काही मुरघास आहे पॅकिंग. समोर जातोय आपण, बघूया. इकडं आपल्या गावरान गाई दिसतंय आणि ज्या HF आहे समजा ते समोर दिसतंय. मला दिसतंय की नाही काही, मला कॅमेऱ्यामध्ये हा दिसू राहिले. हा फार्म आहे बघू शकतो. आणि इकडं पण कालवडी वगैरे वाटतं, हे पूर्ण गाई वगैरे बघू शकता तुम्ही. ते एकदा अजून मी कोणाला विचारलेलं नाही मित्रांनो इकडं शूटिंगसाठी, ते एकदा मला तरी असं वाटतं कन्फर्म करून घेऊ, त्यानंतरच शूटिंग घेऊ आपण. तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही पूर्ण कालवडी आहे इकडं. हे आपल्याला कोणी माहिती दिली नाही, पण पूर्ण कालवडी आहे, छोट्या कालवडी आहे. आणि जवळपास गाभण असं याच्यात काही ते फर्स्ट टाइमर आहे, म्हणजे हिफर आहे पूर्ण. एकदा मी विचारपूस करून घेतो इकडं कोण आहे काय आहे. जर मॅनेजर वगैरे असेल फार्मचा, त्यानंतर तुम्हाला पुढचा फार्म पुढं आपण संपूर्ण माहिती घेऊया. इकडं गाई पण आहे मित्रांनो, असं वाटतं मला ड्रायव्हरच्या गाई आहे. तर माझ्या दर्शनात आलं आता मी बघितलं मध्ये. हा इकडं ड्रायच्या पण गाई वाटतंय मला काही, फर्स्ट टायमर पण आहे हिपर. आणि या पूर्ण कालवडीच आहे इकडं या कप्प्यामध्ये बघू शकतो मी, सिस्टमॅटिक आहे पूर्ण जर्सी इकडं दोन ते. हा जसं की मित्रांनो आता व्हिडिओ बघितला तुम्ही, तर त्यानंतर आपण मॅनेजर साहेबासोबत भेटलो होतो फार्मवर. त्यानंतर त्यांच्यासोबत बोलणं आलं, त्यांना मला संपूर्ण फार्म वगैरे दाखवला, पूर्ण माहिती दिली. पण व्हिडिओ ह्या कारणानं नाही बनवला आपण का ते म्हणे तुम्ही डिटेलमध्ये या नंतर, कारण तेच जवळपास हप्ताभर फार्मवर नव्हते, सुट्टीवर होते. नेमकं आले ते, कामं खूप पेंडिंग होते. बरं आपण त्यांना आपल्याला डेट दिली, डेट म्हणतं त्यांना हे येणाऱ्या हप्त्यामध्ये आपल्याला सांगितलं फार्मवर या तुम्ही, आपण पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवू. आणि खूप मोठा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो तो, कारण फार्म खूप मोठा आहे. जसं तुम्ही एक व्हिडिओमध्ये क्लिप बघितली, ते फक्त ट्रान्झॅक्शनचा ग्रुप होता आणि कालवडी जवळपास 700 गाईचा फार्म येतो. मी पूर्ण फार्म बघितलेला आहे, तिथलं मॅनेजमेंट, चारा व्यवस्थापन, पूर्ण पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ येणार आहे. हे फक्त आपण याच्यासाठी व्हिडिओ टाकला मी, कारण मित्रांनो बऱ्याच कमेंट आलं होतं जय भद्रा डेअरी फार्मला जा, पण कसं राहतं डायरेक्ट जाता येत नाही, व्हिडिओ कोणी बनवून देत नाही, कॉन्टॅक्ट वगैरे बनावं लागतं. तर आपण व्हिजिटला दिला होता, तुम्हाला एक छोटीशी झलक दाखवली मी फार्मची.
फार्म खरंच खूप भारी आहे, खूप भारी काम केलेलं आहे ब्रिडिंगवर वगैरे. मी सगळं बघितलं, मध्ये मिल्किंग पार्लर, कालवडी वगैरे सगळं बघितलं. फक्त व्हिडिओ शूट नाही करू दिला त्यांना, ते म्हणे तुम्ही जावा नेक्स्ट टाईम व्हिडिओ बनायला, तर आपण पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊ. त्यांच्याकडं कालवडी हिपर पण आहे सेलसाठी, ते पण आपण तुम्हाला लवकरच व्हिडिओद्वारे दाखवणार, कारण तो व्हिडिओ खूप मोठा आहे, जवळपास 1 ते 2 तासाचा. तर बघू ते पुढचं आपल्याला कसं टाकता येईल आपल्याला व्हिडिओ ग्रुप बघू आपण पुढं व्हिडिओ आपल्याला कसं टाकता येईल चॅनलवर, ते पुढचा प्रश्न राहील आपला. पण ही क्लिप त्यासाठी मी तुम्हाला दाखवलं होतं, असा असा विषय झाला. तर लवकरच व्हिडिओ येणार आहे डिटेलमध्ये, तर सगळ्यांनी तयार राहा. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल आणि व्हिडिओला लाईक करत चला.